Hi guys, good morning, welcome to my new blog. तर सकाळ सकाळी ह्यांना जायचं होतं कामाला, तर मी मळलं पीठ पीठ वगैरे मळलं. मी म्हटलं चला यांचा स्वयंपाक वगैरे फटाफट करून घेते. कसं यांना लवकर जायचं आहे कामाला, तर मग लवकर जायचं तर सकाळ सकाळ के डब्बा तरी नेतील, नाही तर मग घाई होते खूप सकाळ सकाळ नाही केलं तर. मग म्हटलं सर्व पीठ बीठ मळून झालं तर आत्याने घासले ते भांडे, परत नसते आणले तिकडून उचलून तर मला बोलले असत्या त्या. म्हणून मी फटाफट भांडे पण गोळा वगैरे सर्व केले. म्हणजे ते मला बोलले होते भांडे उचल, तर नाही उचलले असते तर परत तिथून रामायण भारत झालं असतं. मग मी म्हटलं चला स्वयंपाक वगैरे तर झाला आपला, स्वयंपाक झाला आपला, तर मग चालू दे म्हटलं, पुढं दाखवते. केस विचरायचं बाकी होते माझे. मी डायरेक्ट आंघोळ केली आणि डायरेक्ट स्वयंपाकाच्या नादी लागली, काही तयार वगैरे झाले नाही. मग म्हटलं चला तुम्हाला दाखवते मी. कपडे वगैरे भिजू घातले होते आणि भांडे अर्धे घासले होते आणि थोडेसे उरले ते मी फटाफट घासते. आणि म्हटलं कपडे उपडे धुतले. मी म्हटलं चला आता जाते कपडे वाळू वाळू वगैरे घालते. कपडे नेले सर्व खाली आणि दुसरे कपडे टाकले वाळू घालायला. पण कसं आहे ते इतकं व्हिडिओ का माझा अडकतो आहे मलाच माहीत नाही, का माझं स्टोरेज फुल आहे काय समजत नाही. व्हिडिओ नुसता अडकतो आहे तर काय करू. माझ्याकडे म्हणजे मी माझ्या मिस्टरांच्या फोनवरून व्हिडिओ रेकॉर्ड करते आणि माझ्या फोनवरून मी पोस्ट करते, तरी पण इतकं अडकतो आहे ना काय सांगू. मग म्हटलं चला झाडू वगैरे पण मारून घेते. स्वयंपाक वगैरे जर झाला तर झाडू मारून घेतलं, झाडू मारून वगैरे घेते. तर झाडू वगैरे मारला, मग म्हटलं चला आता केस वगैरे विचरून वगैरे घेतले मी. मग परत एकदा फ्रेश झाले मी, तोंड वगैरे धुतलं. म्हटलं चला थोडीशी सनस्क्रीन लावू आणि थोडंसं पावडर वगैरे लावू आणि ओके ओके म्हणजे ठीक होऊ. मग काय सर्व ठीक झालं. मग म्हटलं चला जाऊन. हाय गाईज, झालं माझं सर्व कामं बिमं. आता मी केस वगैरे पण बांधून घेतले, तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग. चला मग मी म्हटलं हा बिस्तारा सर्व आवरून घेते, बिस्तारा आवरून तुम्हाला भेटते. गाईज मी आवरलं आहे. एक घास खाल्ल्यानंतर समजला भात टाकला, भाताशिवाय पोट नाही भरत आपला. हे झाकून ठेवते, पहिला करते भात, मग बसते खायला. तोपर्यंत बघत ना, बाय. म्हटलं भात बघ, भात तर शिजू घातला. म्हटलं आई काय करतात बघू.
बघितलं तर आई तर मूग अख्खी मूग धुवत होते, त्याच्यात माती असते ना, तर ते धुवत होत्या. मग मी पण मदत केली, आई धुवून देत होत्या, मी टाकत होती. मग परत गेली भात बघायला, म्हटलं चला जेवूया. म्हटलं चला भूक लागली मला, जेवण वगैरे घेऊया. काय आता सर्व गेले कामाला, आई आणि मीच आहे. तर आई पण जेवल्या, तर मी म्हटलं मी पण जेवून घेते. मटणची भाजी आहे आणि ही मच्छी आहे. पहिलं मच्छीपासून स्टार्ट. आणि ही मी झिंगा भरीत केले, मस्त झालं. चल काटीच खूप आहे त्याच्यात. भात वगैरे सर्व झालं आहे, भात तिथे थंड करायला ठेवला आहे. जेवण झाल्यानंतर भेटते. हां, हाय गाईज, तर मी आज बनवणार आहे केळ्याचे चिप्स. त्यासाठी आपल्याला लागेल चाकू, हे मी निळा घेतला आहे कापायला, वाटी, प्लेट, चम चम्मच. तर आपण केळीचे हे काढून घेऊ सालं. हां, पहिला मी दोन केळीचे दाखवणार आहे, ट्राय करणार, मग बाकीचे नंतर ना ट्राय करणार. तर सध्या दोन केळीचे हे बघा, ते काल मी करत होती, पण तो प पिक दोन होते ना ते, तर ते पिकलेले होते आणि हे बाबांनी परत आणले, म्हणजे सासऱ्यांनी माझ्या हे परत आणले. तर आता मी याला कापते. मी आता दोन केळीचे बनवणार आहे.
म्हटलं चला, हे निघत नाही, लय दाट आहेत. हे कापून तुम्हाला भेटते मी, ठीक आहे. हे सालं काढून ठेवलेत. तर अजी आपण कढई चालू करू. कढईमध्ये टाकू तेल, थोडंसं पाणी पाहिजे आपल्याला, पाणी घेऊ, थोडंसंच टाकायचं पाणी बस. आणि आपण ह्याच्यात घेऊ मीठ आणि याला आपण मिक्स करून घेऊ. हे मिक्स व्हायच्या आधी मिक्स व्हायच्या आधी आपण कॅटली घेऊ, याच्यात तेल टाकू, जेवढं पाहिजे तेवढं. मला तर थोडंच लागणार आहे तेल. मी दोनच चिप्स करणार आहे, दोनच केळीचे चिप्स. काही गरम होतं आहे तर अजून स्लो करू गॅस. हे कापूस तर चला, हे पाणी आणि मीठ आहे ना, मस्त हलवून घेऊ, विघळूस तर. तर केळी आपल्याला जसे पाहिजे तसे कापून घेऊ. आमच्याकडे ते हे नाही तर ह्याच्यानेच कापून घ्या. आपल्यावर आहे आपण कसे खाणार आहोत त्याच्यावरती डिपेंड आहे. मी पण फर्स्ट टाईमच बनवते. माझ्या बहिणीला खूप आवडतात केळीचे चिप्स दुकानातले. मी आता घरी बनवते. मा मैत्रिणीने सांगितलं मला कसं बनवायचं, तिला विचारलं म्हणून. सर्व कापून घेऊ. बाय. आपले केळे कापून झाले आहेत आणि पाणी पण झाले आहे आणि तेल पण तापलं आहे मस्त. आणि हे लवकर कापून घ्या, नाही तर गाळे होतात. चला दाखवते तुम्हाला मी. याला हळूहळू सोडायचं आहे आपल्याला.
आणि मस्त आपल्याला हे पाणी मिठाचं एक चम्मच त्यात टाकायचं. हे जरा ब्राऊन होईसर भाजायचे आहेत आपल्याला. चला भेटूया पुढे. बाय. मग मध्यम गॅसून थोडं फास्ट करायचा गॅस, थोडंसाच, जास्ती पण नाही. ठीक आहे. हे बघा गाईस, खूप मस्त झाले आहेत आणि माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स चांगला गेला, बरोबर झाला. आणि हे चिप्स बघा एकदम कुरकुरीत आवाज. तर हे काढते आणि दुसरे टाकते. मी कमी केलं आहे, सर्वांना आवडलं तर ठीक आहे, आवडलं तर परत बनवेल. कसं सर्वच तेल लय लागेल याला ना, तर मग आवडलं तर बनवायचं, नाही तर कशाला बनवायचं उगाचच. आणि टाक टाकसाल ना तेव्हा एक एकच टाका, नाही तर ते चिटकून राहतात. आणि जितकं बारीक कापसाल तितके चांगले बनतील हे चिप्स. मी थोडे जाड कापलेत, पण नंतर बारीक कापलेत अजून. तर जितके बारीक कापसाल तितके चांगले बनतील. हे बघा एवढी छोटी छोटी स्लाईट. मी मग पहिला जाडे कापले होते, मग परत बारीक केले. तुम्ही जितके बारीक कापसाल ना तितके क्रंची होतील मस्त. आणि एक काम करा, हे पाणी आहे ना हे जे मिठाचं, त्याच्यामध्ये थोडी हळद टाका. टाकसाल ना तसं बारीक करायचं गॅस, आणि थोडेसे झाले की फास्ट करायचं. म्हणजे कसं, हे बघा माझे चिप्स अजून बाकी आहेत, दाखवेल. चला भेटू अजून पुढे दाखवते. सर्व मसाला टाकून घेतला. तर हा डब्बा घासते आणि ह्याच्यात ठेवते. ह्याच्यात ठेवायचं.
झाला डबा.